नमस्कार, आपण पाहता Star One Maharashtra News, जनसामान्यांचं निर्भीड व्यासपीठ. आजच आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
भरोसा सेलमध्ये वाद मिटवायला आलेल्या पतीला पत्नीच्या नातेवाईकांकडून मारहाण. नाशिक शहरातील महिला सुरक्षा कक्षातच पतीला मारहाण सोडविण्यासाठी गेलेल्या महिला कर्मचाऱ्यांसोबत झटापट झाल्याने खळबळ उडाली आहे. भरोसा सेल नेमकी कोणाच्या भरोशावर असा प्रश्न निर्माण झालाय. लैंगिक अत्याचाराला व कौटुंबिक हिंसाचाराला बळी पडणाऱ्या पीडितांच्या सर्वतोपरी मदतीसाठी भरोसा सेलची निर्मिती शहर पोलिसांकडून करण्यात आली आहे. महिलांवर होणारे मानसिक, शारीरिक अत्याचार, हुंडाबळी सारख्या घटनांना न्याय देण्यासाठी पोलिसांकडून भरोसा सेलची स्थापना करण्यात आली आहे. यात पती आणि पत्नीचं समुपदेशन करून त्यांच्यात तडजोड करण्याचे काम नाशिकचं भरोसा सेल करत आहे. याच भरोसा सेलमध्ये काही दिवसांपूर्वी एका विवाहित मुलीने पतीविरोधात भरोसा सेल येथे अर्ज केला होता. याच अर्जाच्या अनुषंगाने दिनांक एकोणतीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी पती यास भरोसा सेल येथे बोलवण्यात आले होते. त्यावेळेस पत्नी, पत्नीची आई, वडील, मामा, भाऊ हे पण उपस्थित होते. भरोसा सेल येथील काही महिला अधिकारी व कर्मचारी यांनी त्यांची समजूत घालून अर्ज निकाली काढला होता. मात्र अचानक अर्जदार पत्नीच्या आई वडिलांनी, मामांनी पतीच्या नवऱ्याला बेदम मारहाण करण्यास सुरुवात केली. मारहाण सोडविण्यासाठी भरोसा सेल मधील पोलीस कर्मचारी व महिला अधिकारी कर्मचारी सोडविण्यासाठी गेले असता त्यांनाही झटापटीमध्ये धक्काबुक्की झाली. या प्रकरणी सरकारवाडा पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली आहे. भरोसा सेल शरणपूर येथील महिला कर्मचाऱ्यांसोबत धक्काबुक्की झाल्याने येथील महिला कर्मचारीही असुरक्षित असल्याचं दिसून येत आहे. याआधीही या परिसरामध्ये गंभीर स्वरूपाचे गुन्हे घडले. या परिसरामध्ये महिलांच्या सुरक्षेच्या दृष्टीने सीसीटीव्ही कॅमेरा बसवण्यात यावेत अशी मागणी आता होत आहे. Star One Maharashtra News साठी प्रतिनिधी इरफान पठाण, नाशिक.